श्री हरतालिकेची कहाणी हरतालिके ऐका तुमची कहाणी एके दिवशी शिव पार्वती कैलास पर्वतावर बसली होती पार्वतीने शंकराला विचारले महाराज सर्व व्रतात चांगलं असं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत सा असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईने आपल्याला पदरी पडले तेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवांत विष्णू श्रेष्ठ नद्यान श्रेष्ठ त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वश्रे सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्या तू मला प्राप्त झालीस ते एक हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं ते पूर्ण तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठं तप केलंस केल चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पाना खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कुणास द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्यात तिथं नारद मुनी आले हिमालयांना त्याची त्यांची पूजा केली व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यानंच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठविले आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळविली व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या बापानं ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागवलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा कोणी पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असं असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथ इतल, इथलं माझं आसन हललं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्यांचं पारणं केलंस इतक्यात तुझा बाप तिथं आला त्यानं तु, तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं तू मग तू सर्व घडलेली हकीकत त्याला सांगितलीस मला वचन व तुला घेऊन तो घरी केला मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्याने तुला मला अर्पण केलं अशी या तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असं म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचारी त्याची पूजा करावी आणि मनोभावी त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतांना प्राणी पापांपासून मुक्त होतो साथी जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्म त्या जन्मवंध्या व विधवा होतात दारिद्र्य येतं व पुत्र शोक होतो कहाणी का केल्यावर सुहासिनीना यथाशक्ती वान द्या व वा दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी देव ब्राह्मणांचे द्वारे गायची गोटी पिंपळाची पारी सुफल संपूर्ण